आणि महानायकांची भूमी. सर्वप्रथम मला वाटतं त्या सर्व महानायकांना आणि त्यांच्या कार्याला मी प्रथमतः शब्दरूपी अभिवादन करते. एक आई जिने आपल्या दातृत्वाने, कर्तृत्वाने आणि मातृत्वाने या महाराष्ट्राच्या मातीला एक नव्हे तर तब्बल 2 छत्रपती दिले, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिने स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. एकेकाळी जेव्हा आपला समाज दारिद्र्याने आणि अज्ञानाने ग्रासलेला होता तेव्हा एक महिला क्रांतीची लाट बनून पुढे आली. तिने आपल्या एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन 29 वर्ष आदर्श राज्यकारभार केला त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. जेव्हा महिला क्रांती, महिला मुक्ती हे शब्दही अस्तित्वात नव्हते तेव्हा 13व्या शतकात एक महिला पुढे आली आणि तिने आपल्या विठ्ठल भक्तीला विरोध करणाऱ्यांना ठणकावून सांगितलं की डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी, विना आता मज मना कोण करी, पंढरीच्या पेठे मांडियले पालक मनगटावर तेल घाला तुम्ही, जनी म्हणे देवा होऊनी वेसवा निघाले केशवा घर तुझे, असं म्हणणाऱ्या संतश्रेष्ठ जनाबाई. जर एक स्त्री म्हणून तुम्ही माझ्या विठ्ठल भक्तीला विरोध करत असाल तर मी सुद्धा माझ्या डोक्यावरचा पदर आता कमरेला खोचलाय, ज्याच्यात हिंमत असेल त्याने मनगटावर तेल घालून समोर या, असं संतश्रेष्ठ जनाबाईंनी 13व्या शतकात ठणकावून सांगितलं. खरं तर या सर्व महानायकांची नावं घेण्यामागचा उद्देश एकच आहे की आम्ही सुद्धा या महानायकांचा विचार आणि वसा आणि वारसा घेऊन पुढे जातोय. आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्हाला ही संधी प्राप्त झाली आहे. निश्चितपणे मी दादांच्या साक्षीने ते विश्वास देते की आम्ही त्या संधीचं सोनं करू. निश्चितपणे दादा एक सांगते की आमचा हा आदिवासी पट्टा आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय, स्टार्टअप इंडिया, पुन्हा मेक इन इंडिया सारख्या घोषणा देतोय, परंतु आमच्या आदिवासी पट्ट्यातील लोकांच्या अजून मूलभूत समस्या सुद्धा सोडवल्या गेलेल्या नाहीयेत. एकीकडे 5 धरणांचा समृद्ध असा आपला जुन्नर तालुका आहे, परंतु हेही लक्षात घेतलं पाहिजे की इथे धनग्रस्त सुद्धा आहेत आणि त्यांची सर्वात मूलभूत समस्या आहे म्हणजे बेरोजगारी. आज आमच्या लोकांच्या जमिनी पाण्यामध्ये गेल्यात. खूप मोठ्या प्रमाणात आमच्या सर्व माता भगिनी असतील त्या बनकर फाट्यावर कामाला जातात, घरी लेकरं बाळांना टाकून त्यांना कामाला जावं लागतं. सर्वात मोठा प्रश्न येतो बेरोजगारीचा आणि मला खात्री आहे आमचे नेते आदरणीय शरददादा तो सोडवल्याशिवाय राहणार नाही. आपला तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित झालाय. निश्चितपणे दादांच्या माध्यमातून आम्ही तो दादा आमच्या दादा आणि तुमच्यामधला दुवा होण्याचं काम आम्ही करू आणि दादांच्या माध्यमातून ह्या समस्या सोडवण्याचं निश्चितपणे आम्ही तुम्हाला वचन देते किंवा खात्री देते. येणाऱ्या 7 तारखेला आपण सर्वांनी आम्हाला तिन्ही उमेदवारांच्या धनुष्यबाणापुढील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.